नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील जनतेनं अ, आपला जर प्रवास सुखस्कर करायचा असेल, किफायतशीर दरात करायचा असेल तर प्रत्येकानं महानगरपालिकेच्या परिवहन सेवेतून प्रवास करा अ, की आणि एस टी महामंडळाच्या बसेसमधून सुद्धा प्रवास करा, कारण आता एस टीमध्ये ही अ, सुरक्षित सेवा दिली जाते आणि मग आपल्याला अनेक योजना असतात एस टीच्या किफायतशीर दरामध्ये. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आज शाळेच्या मुलांनासुद्धा एस टीमधून सवलत दिली जाते. एस टीमधून जवळजवळ सव्वीस सत्तावीस योजना ह्या किफायतशीर दरात असतात. प्रत्येकानं एस टी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करा. आणि अ, शहरी भागात तर नगरपालिकेच्या परिवहन सेवा असतात, यांचंही तिकीट अ, किफायतशीर दरात आहे. अगदी आपल्या मुंबईच्या बी एस टीचं दर तर अ, शून्य ते पाच किलोमीटरपर्यंत ए सी बसचं हे खाली सहा रुपये आहे, सहा रुपये. आणि अ, मग सहा रुपये, तेरा रुपये, एकोणीस रुपये, पंचवीस रुपये असं तुम्ही पाच किलोमीटरच्या टप्प्यात किफायतशीर दरात प्रवास करू शकता. ठाणा महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या ए सी बसमधून तर अ, तुम्हाला अ, ज्यांचं वय साठ वर्ष आहे त्यांना आधार कार्ड त्यांनी दाखवायचं आहे आणि त्यांना अ, झिरो तिकीट आहे, म्हणजे तुम्ही फुकट अ, ठाणा महापालिकेच्या बसमधनं तुम्ही जाऊ शकता ए सी बसमधून. आणि महिलांच्यासाठी अर्ध तिकीट आहे ठाणा महानगरपालिकेच्या अ, बसमधून. तरी प्रत्येकानं आपली जबाबदारी आहे की ह्या परिवहन सेवेच्या बसमधून अ, प्रवास करायचा, की जेणेकरून आपला अ, ह्या आणि ह्या सेवा संपूर्ण प्रवाशांची सुरक्षता घेतली जाते. जर कधी काय दुर्घटना घडली तर शासनाच्या वतीनं तुम्हाला अ, काही गोष्टी मिळत असतात, हे मात्र कुणी विसरू नका. तर प्रत्येकानं अ, लक्षात घ्या, बी एस टीच्या बसमधून प्रवास करा, ठाणे महापालिकेच्या बसमधून किफायतशीर दरात आणि आरामदायी अ, हा प्रवास करा. एस टी महामंडळाच्या बसमधून प्रवास करा, अ, हे मात्र कोणी विसरू नका. प्रत्येकाची जबाबदारी आहे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम, गतिमान, किफायतशीर करण्यासाठी परिवहन सेवेच्या बसमधून प्रवास करा. बी एस टी बसमधून बिनधास्त फिरा, दिवसभर फिरा. आ- आणि बी एस टीचे बी तुम्हाला पास मिळतात किंवा काही अशा अनेक गोष्टी आहेत. तर दर्जेदार आरामदायी सेवा ही बी एस टी देते, एस टी महामंडळ देऊ लागलेले आहे. प्रत्येक नगरपालिकेच्या परिवहन सेवा ह्या सक्षम व्हायला लागलेल्या आहेत, गतिमान व्हायला लागलेल्या आहेत, शिवाय किफायतशीर दरात होत आहेत. प्रत्येकानं एस टी महामंडळ, अ, परिवहन सेवा, नगरपालिकेच्या परिवहन सेवा आणि अ, ह्या सार्वजनिक सेवा आहेत यातून प्रवास करा किफायतशीर दरात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.